फुरसुंगी येथील गंगानगर परिसरात शुक्रवारी सकाळी 11:15च्या सुमारास रायगड या कॉलनीमध्ये एका इमारतीचा स्लॅब कोसळून 2 मजुरांचा जागीच मृत्यू झाला.
रायगड कॉलनीमधील कॅपिटल बिल्डिंगचे गेल्या 5 वर्षापासून काम चालू आहे. या इमारतीचे काम अंतिम टप्प्यात होते. 5व्या मजल्यावरील लिफ्टच्या जिन्याच्या टोपीचे काम करण्यासाठी 5 मजूर सकाळी कामावर गेले. अचानक लिफ्टचा वरचा स्लॅब कोसळला. 5 मजुरांपैकी तिघांनी सावधानतेने उडी मारून जीव वाचवला, पण दोघे ढिगाऱ्याखाली सापडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. सचिन निवृत्ती पवार वय 35, मूळचा राहणारा चिंचोली, सध्या तो हडपसरमधील काळे पडल परिसरात राहत होता. तर अशोक बबन कसबे वय 45 या 2 मजुरांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. या भागात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामे झालेली आहेत. येथील रस्ते छोटे असल्यामुळे कोणतीही घटना घडल्यास गाडी घटनास्थळी पोहोचेपर्यंत उशीर होतो. यामुळे अनधिकृत बांधकामांवर कारवाई करावी यासाठी येत्या काळात या संदर्भात पाठपुरावा करणार आहे. या घटनेची माहिती फुरसुंगीच्या सरपंच ज्योती बदुरकर यांनी दिली.
दोघ जण स्लॅब खाली दबले गेले, तिघ 5 जण होते, 3 ते पडते त्याच वेळेस त्यांनी स्वतःला वाचवलं, पण हे दोघ जण काही वाचू शकले नाही. त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे म्हणजे कलेक्टरकडे जाऊन ते अर्ज वगैरे सादर करणार ना की अनधिकृत बांधकाम जिथे जिथे आहे त्याची चौकशी केली जावी, त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतला जावा. आणि मालकी हक्क आहे ना, जागेचा मालकी हक्क, त्याच्यामुळे माणूस स्वतः जसं हवं तसं बांधकाम करतोय, त्याला इथे मालक कोणी नसल्यासारखं आहे. ऍक्शन तर प्रत्येक वेळेस आम्ही ते काढलेले आहे, पण ते ऍक्च्युली काय ग्रामपंचायत आहे आणि मालकी हक्काच्या जागा असतात, त्याच्यामुळे एवढं काय त्याच्याकडे कुणी लक्ष दिलं गेलेलं नाही. काय झालंय, मी आताच सरपंच झाली आहे फेब्रुवारीला आणि त्याच्या आधी सदस्य होते आणि ग्रामपंचायतमध्ये सदस्याला एवढे काय अधिकार नसतात जे अधिकार ग्रामसेवक आणि सरपंचाला असतात. आणि हे बांधकाम 2007 सालापासून झालं.
3 अग्निशामक दलाच्या गाड्या आणि 20 कर्मचारी घटनास्थळी त्वरित दाखल झाले. लोणी काळभोर पोलीस पथक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण पवार हे पुढील तपास.